ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
पुलगाव येथील जि.पी.बाँईज फाउंडेशनतर्फे शहाबानूबाई हिरानी वृद्धाश्रम पुलगाव येथे जाऊन सर्व वृद्ध नागरिकांना फळे आणि मिठाई वाटप करून उत्तम आरोग्य व उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे सायंकाळी जि.पी.बाँईज फाऊंडेशन ऑफिस प्रांगणात गुणवंत विद्यार्थी व पालकांचा सत्कार देखील करण्यात आला. इयत्ता दहावीतील कुमारी सोनाली कुयटे, सक्षम बिरे, यथार्थ उमरे, आदित्य डाखोरे, कुमारी श्रेयश्री मगर, कुमारी भावेरी गचके तसेच इयत्ता 12वीतील कुमारी ऋतुजा डोंगर, कुमारी जजा फातिमा बेग या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा जि.पी.बाँईज फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. गुरुकुल अकॅडमीचे शिक्षक अभिलाष दरवडे सर व नवोदय परीक्षेचे मार्गदर्शक दीपक फुसाटे सर यांचा देखील यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे शेवटी मानवाधिकार आयोगाचे वर्धा जिल्हा अध्यक्ष माननीय इरफान बेग सर यांचा वाढदिवस केक कापून व पुष्पहार देऊन सर्व उपस्थितांना मिष्ठान्न व शीतपेय वाटून साजरा करण्यात आला. कार्यक्रमात जि.पी.बाँईज फाउंडेशनचे संस्थापक गजूभाऊ पचारे, माजी नगराध्यक्ष मनीष कुमार साहू, नीरज ढगे, प्रफुल्ल ढेपे सर, अनिल मगर, रविभाऊ साखरे, आनंद जिवने सर, अमित उमरे सर, सुशील बांगर सर, डाखोरे, सृजन कावळे, महेश दिघाडे, निखिल आटे, प्रफुल्ल डोंगरे, प्रवीण परसुळकर, सतीश पचारे, सतीश बिरे, सुनील बिरे, प्रतीक जनबंधू, मयूर इंदुलकर, सुकलेश्वर कुयटे, प्रवीण गाडे, तुषारभाऊ वाघ, प्रियांशू साठे, चेतनभाऊ इत्यादी गणमान्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार तेजस ढोणे सर यांनी केले. देवानंद येसनकार, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव, देवळी.